देखो ना.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान प्रतिजेजुरी म्हणून ओळखले जाणारे खरपुडी खंडोबा तालुका खेड या मंदिरात रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चांदीचे दागिने आणि दानपेटी फोडून अंदाजे 40 लाख रुपयांचा ऐवज लांबवल्याची घटना घडली आहे. ही घटना दत्त जयंतीला गुरुवारी दिनांक 4 नोव्हेंबर रोजी घडली. चोरट्यांनी मुख्य मंदिराचे दरवाजेचे कुलूप तोडून गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. खंडोबा, म्हाळसा आणि बाणूच्या मूर्तीवरील अंगावरील चांदीचे हार, उत्सव मूर्ती, स्वयंभू पिंडीचा चांदीचा कवच, देवाची पगडी, चांदीचे 6 हार, बाणू म्हाळसाचा मुकुट, सिंहस्थ वाघोबाची मूर्ती मिळून सुमारे 21 किलो चांदी तसेच दानपेटी फोडून अंदाजे 60 ते 70 हजार रुपये असा 40 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्याचे समोर आले आहे. शुक्रवारी पहाटे 5 वाजता पुजारी नेहमीप्रमाणे खंडोबा देवाची विधिवत पूजा अर्चा करण्यासाठी आले असता मंदिरातील गाभाऱ्याचा दरवाजा तोडून गाभाऱ्यातील देवादेवीवरील चांदीच्या दागिन्यांसह सुरक्षित ठेवण्यात आलेल्या दागिन्यांची चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे खरपुडी परिसरात खळबळ उडाली असून चोरीच्या घटनेमुळे भाविकांमध्ये नाराजी पसरली आहे. खरपुडी खंडोबाचे मंदिर डोंगरावर असून त्या ठिकाणी वस्ती नाही, बिबट्याचा वावर आणि मंदिरामध्ये रखवालदार नसावा हे विशेष आहे. या एकांतात मंदिराच्या सभोवताली संपूर्ण जंगल आहे. विशेष म्हणजे मंदिरात CCTV कॅमेरे बंद असल्याचे समोर आले आहे. देवस्थान विश्वस्तांमधील वादविवाद धर्म आयुक्तांकडे सुरू असताना एवढ्या मोठ्या किमतीच्या वस्तू आणि दानपेटी मंदिरात ठेवणे याचे आश्चर्य भाविकांमधून व्यक्त केले जात आहे. धर्मदाय आयुक्तांनी याकडे गांभीर्याने पाहिले नसल्यानं आणि ग्रामस्थ व विश्वस्त यांच्यामध्ये देवस्थान ट्रस्टमध्ये गेली अनेक वर्षांपासून वाद सुरू आहेत. विश्वस्तांनी ही बाब धर्मदाय आयुक्तांसमोर मांडून हे दागिन्यांची सुरक्षा जबाबदार व्यक्ती अथवा शासकीय ट्रेझरीत ठेवणे आवश्यक होते. दरम्यान सध्या बिबट्याच्या धास्तीने सायंकाळनंतर ग्रामीण भागातील रस्ते आणि शिवार ओस पडू लागल्यानं व अनेक मंदिरे गावकुसाच्या बाहेर आहेत. चोरट्यांनी मंदिरे टार्गेट केल्याने भाविक भक्तांमध्ये खळबळ उडाली असून मंदिराच्या सुरक्षेचा विषय ऐरणीवर आला आहे.
मुकुट, दोन सिंह, कपळपट्ट्या सहा सहा हार, दो कपळपट्ट्या तीन, एक मुकुट आणि चांदीचं पिंडीवरचं ते, आणि देव एक आपला पालखीचा देव आहे ना, पालखीचा देव चोरी गेलेला आहे. हा ते हार सांगितलं, सहा हार आहे.
सहा हार होते.
काय नाही पाहिलं ते बघा, डायरेक्ट कुणी अशी
नाही लावायला पोलीस.
हात आता बघितलं.
खेड तालुक्यातील होलेवाडीतही मळू आईच्या देवीच्या मंदिरात चोरी झाली आहे. या मंदिरातील चांदीचा मुकुट आणि हार चोरट्यांनी लंपास केले आहेत. यातील चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत.
पुणे नाशिक महामार्गावर चाकणजवळील नाणेकरवाडी गावाच्या हद्दीत उड्डाणपुलाच्या लगत असलेल्या इमारतीत दोन अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा डल्ला मारून तब्बल 8,19,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि 4,99,000 रुपये किमतीची रोकड लंपास केली आहे. यातील चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. सदरची घटना पुणे नाशिक महामार्गालगत उड्डाणपुलाच्या शेजारी नाणेकरवाडी गावाच्या हद्दीत आर्यन विश्व बिल्डिंगमध्ये घडली आहे. यामध्ये चोरट्यांनी 2,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दोन गंठण, त्याचप्रमाणे 11,000 रुपये किमतीचे सोन्याचे नाकातील नथ, 10,000 रुपये किमतीचे पायातील चांदीचे पैंजण, 19,500 रुपये किमतीचे सोन्याचे कानातील दागिने आणि 4,99,000 रुपये किमतीचे रोकड चोरट्यांनी लंपास केली. याबाबत कैलास पंडोले वयवर्ष 28 यांनी चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित चोरट्यांनी या इमारतीमधील एका घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. बेडरूममधील लोखंडी कपाटाचे लॉक तोडून आतील कपाटात ठेवलेले वरील वर्णन केलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केली आहे. चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. भरदिवसा चाकण परिसरात चोरट्यांचा वावर वाढला असून नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. निमगाव तालुका खेड येथून एका गुन्ह्यातील फिर्यादी वयवर्षे 17 अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राजे यांनी दिलेल्या माहितीनुसार एका गुन्ह्यातील फिर्यादी मुलगी वयवर्षे 17 राहणार पिराचीवाडी ठाकरवाडी चास तालुका आंबेगाव जिल्हा पुणे, सध्या राहणार निमगाव तालुका खेड जिल्हा पुणे. ही मुलगी घरात कोणाला काहीही न सांगता दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी निमगाव तालुका खेड येथून निघून गेली. तिचा शोध तिच्या कुटुंबातील व्यक्ती यांनी सर्वत्र घेतला, परंतु ती मिळून आली नाही. तिला कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याची खात्री झाल्यानं तिच्या नातेवाईकांनी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. घरातून परीक्षेसाठी बाहेर पडलेली 19 वर्षीय तरुणी परीक्षेला गेल्यानंतर घरी पुन्हा परतली नसून बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सानिका जितेंद्र सूर्यवंशी वयवर्षे 19, सध्या राहणार नाणेकरवाडी, मूळ राहणार पलूस, जिल्हा सांगली असे बेपत्ता झालेल्या तरुणीचे नाव आहे. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
कंपनीत कामाला जातो असे सांगून घराबाहेर पडलेला 25 वर्षीय तरुण बेपत्ता झाला आहे. या प्रकरणी संबंधित मुलाच्या वडिलांनी चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अविनाश तुळशीराम घुले, वय 25, मूळ राहणार सावरगाव, अहिल्यानगर असे बेपत्ता झालेल्या तरुणाचे नाव आहे.
चाकण शहर आणि परिसरात गस्त घालत असताना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखा युनिट 4 पथकाला बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चाकण येथील कडाचीवाडी येथे दोन इसम, त्यापैकी एक ताडीपार व सराईत इसम आहे. तो कोणता तरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने स्वतःकडे पिस्तूल व कोयता बाळगून उभे आहेत. त्याप्रमाणे कडाचीवाडी येथे येऊन सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेऊन त्यांना नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव वैभव सुरेश माने व 29 वर्षे राहणार दत्तनगर पिंपरी तालुका हवेली जिल्हा पुणे व अल्बर्ट सायमंड जोसेफ वय 25 वर्षे राहणार MB camp Dehu road तालुका हवेली जिल्हा पुणे असे सांगितले. त्या दोघांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक काडतूस व एक लोखंडी कोयता असा 51,500 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. सदर इस्माच्या विरुद्ध चाकण पोलीस स्टेशन येथे आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, अंमलदार योगेश आढारी, सचिन मोरे, प्रशांत पवार, अंजनराव सोडगीर, बाबाराजे मुंडे, ज्ञानेश्वर गाडेकर यांनी केली आहे. खेड तालुक्यातील कडूस गावात भर दुपारी उघडपणे घडलेल्या जादूटोणाच्या प्रकारामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. दुपारच्या सुमारास एका बंद घराच्या दारात दहीभात, लिंबू, हळद कुंकू लावून नारळ फोडल्याचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. कडूस गावातील लोकवस्तीतील एका जुन्या बंद घरासमोर भर दुपारी एक पुरुष हातात पिशवी घेऊन आला. बंद घराच्या दारासमोर बसून त्या वृद्ध व्यक्तीने दहीभात, लिंबू ठेवून त्यावर हळद कुंकू लावले. त्यानंतर नारळही फोडला. त्या पुरुषासोबत एक महिलाही दिसत आहे. जमिनीच्या वादाची किनार या घटनेला असल्याची चर्चा आहे. चाकण परिसरात ठिकठिकाणी बिबट्याचे दर्शन होत असल्याचे नागरिकांकडून कळवण्यात येत आहे. आगरवाडी भागात बिबट्या पाहिल्याचे स्थानिकांनी व्हिडिओ पाठवून पुणे लाईव्हला कळवले आहे. काही दुचाकीस्वार मंडळींवर हल्ल्याचा प्रयत्न झाल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे.
ओ देखो न, रुका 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 ना, लौड़ा ई देखो तो।
लग में चले जलियो गाड़ी।
ई साला नहीं तो अकेले रहते खाइए जाते हो ना। ओने घुमावा, लाइट घुमावा ओने, लाइट ओने घुमावा।
काम शोधण्यासाठी घराबाहेर पडलेला 35 वर्षीय इसम बेपत्ता झालाय. या प्रकरणी संबंधित इसमाच्या पत्नीनं चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. किरण ज्ञानेश्वर हांडे, वयवर्ष 35, सध्या राहणार चक्रेश्वर रोड चाकण, मूळ राहणार जुन्नर असं बेपत्ता झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पुणे नाशिक महामार्गावरील KHED घाट परिसरात चालत्या ST बसमध्ये काही गुंडांनी दहशत माजवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बसच्या चालक आणि वाहकाला मारहाण करणारा एक व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एक थार मोठा रस्त्यात आडवी लावून बस चालक आणि वाहकाला बसमध्ये शिरून मारहाण केल्याची तक्रार पोलिसात देण्यात आली आहे.
संतोषनगर भाम तालुका खेड हद्दीत अज्ञात चोरट्यानं स्ट्रक्चरवरील रोहित्र खाली पाडून त्यातील ऑइल सांडून त्यातील तांब्याच्या तारा आणि रोहित्र लंपास केलाय. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीवर चाकण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत महावितरणाच्या वतीनं शरद ढाकणे यांनी चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. खेड तालुक्यातील गाडकवाडी येथे बिबट्यानं संजय गावठे यांच्या गोठ्यातील गायीवर हल्ला केल्यानं गायीचा मृत्यू झालाय. खेड तालुक्यातील मांजरेवाडी येथे बिबट्यानं मेंढपाळाच्या वाड्यावर हल्ला करून 2 मेंढ्या ठार केल्या. खेड तालुक्यातील पश्चिम भागातील रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात करण्यात आली आहे. खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांच्या माध्यमातून हे काम सुरू झाल्याचं स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलंय. खेड तालुक्यातील आळंदीमध्ये शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजल्यापासून वाहतूक कोंडीचा अनुभव नागरिक घेत आहेत. वाहतूक विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे.
खेड तालुक्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव आवडलाय. खेड तालुक्यातील टोकावडे गावात रानडुकराने एका महिलेवर हल्ला केल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. लीलाबाई नामदेव आसवले या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यात. वन विभागाने घटनास्थळी भेट दिली आहे. खेड तालुक्यातील वाहतूक कोंडी कुणालाही नवीन राहिलेली नाही. या कोंडीने अनेकांना वेळेवर लग्न समारंभांना उपस्थित राहता येत नाही. आळंदी शहराच्या ट्रॅफिकमध्ये खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे अडकले. जवळच्या कार्यकर्त्याच्या लग्नासाठी वेळेवर पोहोचण्यासाठी त्यांनी चारचाकी मोटार जागेवर सोडून चक्क टू व्हीलरवरती थेट लग्न मंडपात जाऊन वधूवरांना आशीर्वाद दिल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर फिरत आहे. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण NHAI व PMRDA यांच्या वतीने काही रस्त्यांची जमीन मोजणी शेतकऱ्यांचा विरोध डावलून पोलीस बंदोबस्तात केली जात असल्याचा आरोप काही शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे प्रशासन दडपशाही करत असल्याचा अनुभव नागरिक घेत आहेत. प्रस्तावित पुणे नाशिक महामार्गाच्या उन्नत मार्गाच्या रॅम्पसाठी लागणाऱ्या प्रस्तावित जागेची मोजणी राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण NHAI व PMRDA यांच्या वतीने शुक्रवारी पोलीस बंदोबस्तात केल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. चाकण लगतच्या भागात देखील अशी मोजणी करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील सर्वात मोठी दत्त जयंती चाकणमधील राक्षेवाडी येथे साजरी झाल्याचे आयोजकांनी कळवले आहे. श्री गुरुदेव दत्त चॅरिटेबल ट्रस्ट गेली 17 वर्ष दत्त जयंतीचे आयोजन करत आहेत. या ठिकाणी 1500 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.